नमस्कार. हा प्रसाद, असा प्रसाद आपल्याकडे कधी कधी येतो. हा आता स्वामींकडून प्रसाद आला होता. म्हटलं तर सगळं सगळं थोडं थोडं तोंडाला लावलं, आता हा फुकट जाईल, टाकायला जीवावर येतो प्रसाद आहे म्हणून. मग काय घेतले त्यातले सगळे कुरमुरे घेतले. एक वाटी कुरमुरे, एक वाटी रवा. अजून असतील कुरमुरे, अजून ह्याच्यात पाववाटी कुरमुरे गेले असते. जितकं क्वांटिटी आहे तेवढं घ्या. आता आपण चटणीचं पण मधी मधी बघूया. हे थोडंसं तेलावरती मोठा मोठा कांदा कापला आणि तो अगदी हलका भाजून घेतला, कच्चापणा जायला. आणि इकडे तो काढून घेतला. नंतर त्याच्यात तेलात त्याच तेलावरती टोमॅटो घातला कापून आणि लाल मिरची. आपण लाल चटणी करणार आहोत. लाल मिरची घातली आहे. थोडी कलरची दोन आहेत आणि तिखट दोन आहेत आणि टोमॅटो हलका हलका घालवायचा. याच्यात एक दीड लसूण, मोठी लसूण आहे, दोन लसूण घेतले असं, जास्त लसूण नको आहे, दोन ठीक आहे. आणि हे चण्याची डाळ, भाजलेली चण्याची डाळ जी आपण चिवड्यात घालतो ना ती आहे, ती थोडी भाजायची. अगदीच ती नसेल तर मग शेंगदाणे घ्या भाजलेले, असली तर चांगलंच आहे. त्याने आपली चटणी मिळून पण येईल, चव पण येईल. आता थोडं मीठ घालूया, थोडे टोमॅटो नरम होतील मीठ घातल्यानंतर. कांदा आणि हे सगळं एकत्र भाजलं तरी चालेल. माझा फ्राय पॅन छोटा होता म्हणून मी आधी कांदा भाजून काढला. नंतर थोडी कोथिंबीर, थोडी साखर, थोडं मीठ, अगदी चिमूटभर साखर आणि थोडं मीठ. आता आपण इकडे हे रवा आणि कुरमुरे एकत्र केले, त्यात एक वाटी दही घातलं आणि धुवून अर्धी वाटी पाणी घातलं. त्यानंतर आपण आधी मिक्स करून बघूया. पाणी जेवढं खेचेल कुरमुरे पाणी खेचतील, आपल्याला थोडं पाणी लागणार आहे. पुन्हा थोडं अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि हे व्यवस्थित भिजवून मिक्सीला लावायचे. त्याची छान पेस्ट करायची. छान होतात, मस्त होतात, मऊसूत होतात अगदी. आणि थोडे छान पेशन्सनी गरम केले, थोडा वेळ जाईल मग तर थोडे कडक पण होते. ज्यांना अगदी मऊ हवेत तर मऊ पण होते, दोन्ही प्रकारांनी होतील, शेकवण्यावरती आहे. आता हे आपण मिक्सीला लावूया. छान होतात, पटपट उचलतात, करून बघा, केल्याशिवाय काही समजणार नाही. हे बघा, हे अशी छान पेस्ट झाली आपली आणि ही आपली चटणी तयार आहे. सगळं एकत्र केलं. आता काय रवा टाकलाय, रवा टाकल्यामुळे काय झाले, ती आपल्याला दहा पंधरा मिनटं छान ठेवायची आहे. रवा छान फुलून आला, भिजला की जरा ती परत घट्ट होईल, मग त्याच्यात आपल्याला थोडं पाणी घालावं लागेल. हे बघा, दहा पंधरा मिनिटांनी तुम्हाला दाखवते कशी घट्ट झाली आहे. आता त्याच्यात पुन्हा मी वाटीभर पाणी घातले. आपल्याला कसे डोसे यायला पाहिजेत असं पातळ करायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अगदी आयत्यांसारखं पातळ नाही आणि अगदी घट्ट नाही. आता आपण इकडे फ्राय पॅन तापत ठेवलेलं आहे तेल लावून आणि इकडे चटणीच्या फोडणीची तयारी करतोय. तेल घेतले, तेलामध्ये जी राई घातलं, जिरं घातलं, थोडीशी उडदाची डाळ घातली, थोडंसं हिंग आणि आता कढीपत्ता. आता ही छान गरम गरम फोडणी आपल्या चटणीवर घालायची. बघा किती छान मस्त होते अगदी चटणी, करून बघा. चटणी पण मस्त, डोसे पण छान, करून बघा. आणि ही पूर्ण चटणी हलवायची म्हणजे सगळीकडे फोडणी लागेल. छान चटणी होते, करून बघा. आणि आता आपण इकडे डोस्यांकडे वळूया. छान फ्राय पॅन तापलाय, तेल लावलेलं आहे आपण अगोदर आणि छान घालायचं डोस्यांसारखं. थोडंसं अगदी हलकं रुंद करायचं. तुम्हाला पातळ हवं असेल तर पातळ करा, डोश्यांसारखं करा किंवा आपले आपण उत्तप्पे काढतो तसं करा. अगदी एक दीड मिनिटामध्ये थोडं सुकलं वरून की डोसा परतायचा. हे बघा मस्त पटकन उचलतो, अगदी काही काही त्रास होत नाही, मस्त फटाफट होतात. जरा तुम्हाला कडक हवे असतील तर थोडा वेळ ठेवावे लागतील. हे बघा आपला डोसा तयार, अगदी दाखवल्या इतक्या मिनिटातच तयार होतो. दुसरा घालून दाखवते.
मी केलेले पदार्थ तुम्हाला आवडतात का? कमेंट करा, त्याशिवाय मला कसं कळणार? थोडासा रुंद करायचा. मस्त छान डोसे होतात, छान लाल चटणी आहे. छान बघा, थोड्याशा प्रसादीमध्ये आपला नाश्ता तयार झाला की नाही. टाकायची गरज नाही, मनालाही वाटणार नाही की prsad टाकला म्हणून. पलटून टाकायचा. चला, छान डोश्यांचा नाश्ता झाला आहे, आपण नाश्ता करून घेऊया. कसे वाटले प्रसादीचे डोसे? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.